आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे फक्त सुट्टा निकाल आहे. मित्रांनो, आज भव्य दिवस अंगापूरचं हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या हिंदकेसरी मैदानातील गट क्रमांक 4 सुटला. गट क्रमांक 4मध्ये मित्रांनो अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पळत होती. जे महाराष्ट्र एक जी जोडी एकत्र यावी अशी संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती, ते म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर आणि सातारचं हरिण राजधानी एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, हा जोड बऱ्याच दिवसानंतर एकत्र आला. याच मैदानात शेवटचा पाहिला होता आणि तेव्हा सुट्टा सेमी काढून फायनलसाठी पात्र झाला होता. फायनल गाडी पाहायला नव्हती. आज पुन्हा एकदा ती जोडी याच मैदानात पाहताना दिसली आणि पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेतला आहे. म्हणजेच एकटीच गाडी पळाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारवंडेकर. नक्कीच मित्रांनो, या गाडीने सुट्टा निकाल घेतला आहे. तुमचं मत काय, आज ही गाडी एक नंबर मानकरी होईल का? बकासुर 13वा हिंद केसरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. आप्पा ड्रायव्हर कारवंडेकर यांना बकासुर आणि बलमाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालत मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.